Happy birthday, happy birthday. पप्पांचा बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे, तर आता आपण तिथं जाऊया मस्त आहे की बघूया घरचं नियोजन कसं आहे. तर मित्रांनो, ह्या वर्षी आपलं साधं सेलिब्रेशन असणार आहे, पण पुढच्या वर्षी खतरनाक सेलिब्रेशन असणार आहे. लक्षात ठेवा, एक वर्षाने बरोबर सेलिब्रेशन हे खतरनाक असणार आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी आता आपण चाललो हॉटेलमध्ये. खतरनाक. तर मित्रांनो, आता चाललोय आपण मस्तपैकी हॉटेलमध्ये आज जेवायला. तर आज आहे फादरचा बर्थडे, म्हणजे पप्पांचा बर्थडे बर्थडे आहे. तर चला आता मस्तपैकी. तर मित्रांनो, आता चाललोय आपण मस्तपैकी हॉटेलला. चलो मस्तपैकी
फ्रेश आहेत ना केक?
मस्तपैकी.
एवढं डिसाईड करत बसलं सगळं.
कुठला मधला ना छान.
हा वाला. पटकन.
तर मस्तपैकी केक घेतलेला आहे पण मित्रांनो, आता चला आता डायरेक्ट हॉटेलवर भेटूया. तर चला मित्रांनो, मस्तपैकी उजेड नाहीये, अंधारच आहे. चला आता फटाफट आपण गाडीत चाललेलो आहोत, डायरेक्ट हॉटेलवर भेटणार आहे आपण डायरेक्ट काय गाडीवर. तर मित्रांनो, फुल ट्रॅफिक आहे आज, कमी आहे ट्रॅफिक. तर मित्रांनो, कसं काय मित्रांनो, आपण मस्तपैकी आता आले हॉटेलमध्ये बर्थडे सेलिब्रेशन करायला. मस्तपैकी मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत हॉटेलमध्ये.
हे बघ, त्यांना तिथे जायचं ते वेटर लोक असं त्यांना म्हणायचं हँडवॉश करायचं कुठे? Wash basin.
मस्तपैकी.
हम्म.
हम्म. Birthday to you, birthday to you, birthday to you, happy birthday, happy birthday.
बटणार नोएडा झाला.
अगं सॉस आहे हा. तर मस्तपैकी आता मित्रांनो स्टार्टर मध्ये मागवलेलं आपण.
क्रिस्पी
काय मागवलेलं?
पप्पा स्प्रिंग रोल
स्प्रिंग रोल आहे मित्रांनो.
खाऊन बघ, चायनीजचा आहे. आता नाही खा मम्मी.
तर आता स्टार्टर मध्ये मित्रांनो सेकंड मागवलंय आपण.
अहो चमच्याने खाते.
खा. तर
स्पेशल भाजीमध्ये काय?
पनीर कुलचा खतरनाक.
पनीर सोडून
मस्त आता जेवणाचा आस्वाद घेऊया मित्रांनो.
कांदा त्याला कोंब पाण्याचा आहे.
मग आता सगळीकडे तसलाच कांदा आलाय की.
काम करा आता मम्मी.
काढलाय मस्त काढलाय. चला करा सुरुवात. मस्त आता मित्रांनो सगळ्यांना चेहरे. तर आता सगळी जेवणाची वाट बघतात मित्रांनो. सगळ्यांचं.